हाय टू ऑल. आज सोमवार, तर आजचा दिवस हा नेहमीप्रमाणे देवाच्या नावाने सुरू झाला आणि दुपारनंतर मी मस्त असा देवाला फराळाचा नैवेद्य दाखवला आणि दाखवून त्यानंतर म्हटलं की तुमच्यासोबत मस्त असे प्रोडक्ट शेअर करून देते, कारण मी घरासाठी लागणारे युजफुल प्रोडक्ट मिशोवरून ऑर्डर केले होते आणि ते तुमच्यासोबत शेअर करायचे राहून गेले होते. तर म्हटलं चला तुम्हालाही शेअर करून देते. जर सपोज तुम्हाला जर एखादी वस्तू आवडली तर तुम्हीही ऑर्डर करू शकता. तर फर्स्ट हे मी मागवले होते फ्रीज स्टोरेज बॉक्स. ऑलरेडी माझ्याकडे व्हेजिटेबल ठेवण्यासाठी बॉक्स होते, पण हे आपले मसाले वगैरे छोट्या छोट्या गोष्टी काय असतील फ्रीजमध्ये ठेवायचे असतील तर हे बॉक्स मी ऑर्डर केले होते. हे इझिली एकदम छान फ्रीजमध्ये फिट होऊन जातात आणि तुम्ही पाहू शकता याप्रमाणे आपण आपल्या वस्तू इथे अरेंज करून ठेवून देऊ शकतो.
आणि फ्रीजमध्ये जर सपोज आपल्याला वस्तू व्यवस्थित ठेवायच्या असतील तर आपल्याला
हे बॉक्स एकदम मस्त आहेत आणि कामाचे आहेत. तर हे फूड ग्रेड प्लॅस्टिकमुळे आरोग्यासाठीही सुरक्षित आहेत आणि साफसफाईसाठी एकदम योग्य आहे. अगदी इझिली साफसफाई आपण करू शकतो. त्याच्यानंतर हे मी सेकंड मागवले जे आहे ते क्लोथ स्टोरेज बॉक्स ऑर्डर केलं होतं. I think 400ला मला हे 6 क्वांटिटी मिळालं होतं. आणि हा क्लोथ स्टोरेज बॉक्स जो आहे तो खूप उपयोगी आहे, कारण यात कमी जागेमध्ये आपल्याला जास्तीत जास्त कपडे ठेवता येतात आणि अगदी सॉर्टिंगसुद्धा करून ठेवता येतात. म्हणजे लहान मुलांचे सेपरेट, आपले सेपरेट असे ठेवता येतील. आणि हे अगदी नीट फोल्ड करून ठेवलं तर सगळं व्यवस्थित बसतं आणि कपाट एकदम सुंदर दिसतं. त्याच्यानंतर मी थर्ड ऑर्डर केलं होतं silicon idli maker cup. I think मला ते 110मध्ये 8 कप रिसीव झाले होते. आणि ते ऑर्डर करण्यापाठीमागचा हेतू माझा हा होता की सकाळी आपल्याला टिफिनला पटकन मुलांच्या टिफिनसाठी वगैरे इडली द्यावी लागते, तर त्यासाठी एकदम बेस्ट ऑप्शन आहे हा. हे आपण मोदकाच्या चाळणीमध्ये वगैरे आपण त्याला स्टीम करून घेऊ शकतो आणि इडली पात्र वगैरे वॉश करण्याची काही गरज नाही, कारण ते वॉश करायला बराच वेळ जातो. आणि सिम्पल, इझी आणि कमी क्वांटिटीमध्ये जर बनवायचे असतील तर आपल्याला हे बेस्ट ऑप्शन आहे. त्यासाठी मी हे इडली मेकर कप ऑर्डर केले होते. आणि हे जे आहे ते सिलिकॉन फूड ग्रेडचे आहे, त्याच्यामुळे काही त्याच्या क्वालिटीचा वगैरे काही इश्यू नाही वाटला मला, ते छान वाटलं. मी नेक्स्ट टाईम तुमच्यासोबत इडली बनवल्यानंतर ह्या सिलिकॉन फूड ग्रेड मेकरमध्ये इडली बनवल्यानंतर तुमच्यासोबत शेअर करून देईल, तेव्हा समजेल ॲक्च्युअलमध्ये कशा प्रकारे बनतात. तोपर्यंत बाय.